नमस्कार. हातकणंगले विधानसभा मतदारसंघात संघ येथील फुले शाहूवाडी आंबेडकर पुरोगामी संघटना कोल्हापूर पुरस्कृत उमेदवार माननीय तुकाराम संभाजी कांबळे उर्फ टी एस कांबळे यांचा हातकणंगले मतदारसंघातील अनेक गावामध्ये जाऊन प्रत्येक नागरिकांच्या समस्या जाणून घेऊन त्या आम्ही लवकरात लवकर पूर्ण करून देऊ अशी ग्वाही दिली. आणि यावेळी माननीय श्री तुकाराम कांबळे उर्फ टी एस कांबळे यांनी प्रत्येक घरात जाऊन आपला वाचननामा देऊन त्यावरील सर्व आश्वासने मी पूर्ण करून देईन आणि माझ्या जात या चिन्हावर बटन दाबून तुम्ही मला या विधानसभेमध्ये निवडून आणून द्यावी असे आवाहनही केले. यावेळी तेथील वडगाव, जुने चावरे, नवे चावरे, तळसंदे येथील ग्रामस्थांनाही त्यांनी आम्ही तुम्हाला साथ देऊ असे आश्वासन केले. यावेळी वडगाव येथून विकास ऐरेकर, राज ऐरेकर व ऐरेकर परिवार तसेच तळसंदे उमेश कांबळे, बाळासाहेब कांबळे, सुनील कांबळे, रुपाली कांबळे, जुने चावरे येथील सचिन कांबळे, प्राध्यापक संतोष कांबळे, नवे चावरे येथील बौद्ध समाज अध्यक्ष मान्य श्री राकेश कांबळे, नितीन मलकारी, माणिक कांबळे, ओंकार कांबळे, मनोज पाटील, प्रमोद काटे, स्वप्नील कांबळे यांच्याबरोबर सुनील करांडे, युवराज कांबळे, सौ दीपाली कांबळे, श्रीमती कांचना मानसिंग कांबळे आवळे आदी कांबळे प्रेमी व हितचिंतक उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी मोनिका जाधव, निवेदिका सविता पाटील, कोल्हापूर.